शिवशंकर शंभो. मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर आता आपण जात आहोत श्री trungareshwar मंदिर vasai येथे. तर आता आपण इथे गाडी पार्क केली आहे आणि आता आपण चालत जाणार आहोत. बघा, या मंदिराचा पुढचा देखावा कसा येतो आणि आपण आता जात आहोत आतमध्ये. तर बघा, हा गेट आहे इथून जाण्यासाठी. तर बघा किती शांत एरिया आहे, कोणत्याच प्रकारचं इथे टेन्शन वाटत नाही आहे, एकदम शांत वातावरण आहे, खूप मन प्रसन्न होतंय. तर तुम्ही नक्कीच एकदा या मंदिरात या. आणि हा जाण्याचा रस्ता आहे, आपण तेवढा तुम्हाला दाखवतोय. इथून पुढे जायचं आहे आणि त्याच्या डाव्या हातालाच trungareshwar महादेवांचं मंदिर vasai येथे आहे. चला मग, किती शांत एरिया वाटतो ते बघा. आणि कधी आपल्याला मनशांती पाहिजे असेल तर नक्कीच इथे या आणि श्री महादेवाचं मंदिराचं दर्शन घ्या. शिवशंकर शंभो नमामि शंभो, ओम नमः शिवाय, बम बम बोले, ओम शिवशंकर. बघा कसं आहे, मस्त वातावरण वाटतोय आणि कोणत्याच प्रकारचा आवाज नाही इथे, एकदम शांतता आहे. तर आम्हाला इथे खूप प्रसन्न वाटतं. ओम शिवशंकर शंभो, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मित्रांनो, शिवशंकर शंभो. बघा कसा एरिया आहे ते, एकदम शांत वाटतंय. आणि याच्या डाव्या हातालाच एक देवाचं मंदिर आहे महादेवांचं. आणि हे आता आपले साधूबाबा इथे बसतेत, बाजूला आहे आपल्या. लोकांना ते आपलं हे बांधतात, काय म्हणतात ते हातामध्ये. तर आता आपल्याला ते आशीर्वाद देतील. आपण जाऊया त्यांच्याकडे, आपण त्यांच्या बाजूला बसूया. ओम नमः शिवाय, शिवशंकर शंभो बाबा, ओम नमः शिवाय, शिवशंकर शंभो नमामि शंभो, ओम नमः शिवाय. मित्रांनो, शुभ सकाळ.